सुंदर कार्य कोणतंच नाही. कोणालाही न दुखावता आयुष्य जगणं इतकं अतिसुंदर कार्य कोणतंच नाही. आणि मग त्या व्यक्तीला कोणतं जगावेगळं कार्य करणं किंवा कोणतं जगावेगळं पुण्य करायची गरजच नाही आहे. आणि असं अतिसुंदर कार्य कोणालाही न दुखवता केलेले व्यक्तिमत्व म्हणजे माननीय आप्पासाहेब शिंदे. केमिस्ट, हृदय सम्राट, सेवापुरुष, कल्याण नगरीत व महाराष्ट्रात ओळखल्या जाणाऱ्या अखिल भारतीय औषध विक्रेता संघटनेचे अध्यक्ष आणि विधान परिषद आमदार जगन्नाथजी आप्पा शिंदे यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवस आज फक्त कल्याणमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जात आहे. सच्चे आणि सुशिक्षित तरुणच राजकारणाची दिशा आणि राजकारणाची स्थिती बदलू शकतात आणि याचं जागतं उदाहरण म्हणजे माननीय आप्पासाहेब शिंदे. आप्पांच्या विषयी बोलायचं म्हटलं तर राजकारणापेक्षा त्यांचं समाजकार्य खूप मोठं आहे. मला सांगताच येणार नाही. अहो, मलाच काय, इथे बसलेल्या कोणत्याही व्यक्तीला त्यांचं समाजकार्य सांगताच येणार नाही, पण त्यांचा सारांश तर आपण नक्कीच सांगू शकतो. ते आपल्या आई, वडील व भाऊ यांच्या स्मरणार्थ आपली नांदिवली येथील द्वारका विद्या मंदिर या शाळेला दरवर्षी 25,000 रुपयाची मदत देतात. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षिसं देतात. ते आजच्या विद्यार्थ्यांना उद्याचं भविष्य मानतात. त्यांचं कार्य पाहून आपल्या विद्यालयाचे दळवी सर, दळवी मॅडम नेहमीच आपल्याला प्रेरणा देत असतात आणि त्यांचं कार्य कसं प्रेरणादायी आहे हे आपल्याला सांगत असतात. प्रत्येक गोष्टीची नक्कल करता येते, प्रत्येक गोष्टीची नक्कल करता येते, पण चरित्र आणि ज्ञानाची कधीच नक्कल करता येत नाही. पण चरित्र आणि ज्ञानाची कधीच नक्कल करता येत नाही. ती कमवावीच लागते, ती मिळवावीच लागते आणि तेच आप्पासाहेब शिंदेनी कमवलेलं आहे, ते मिळवलेलं आहे आणि त्यांचं चरित्र, त्यांचं ज्ञान याची आपल्याला नक्कल करता येणार नाही. समाजात समाजकार्य करण्याचे वेगवेगळे मार्ग त्यांनी अवलंबले. रक्तदान शिबिर भरवणे, नशामुक्तीसाठी वेगवेगळे उपाययोजना करणे, मोफत औषधे तसेच डॉक्टरांचे शिबिर भरवणे, सामुदायिक विवाह सोहळ्यांचे आयोजन करून त्यांना संसार उपयोगी लागणारी भांडी व वधूवरांना पोशाखपर्यंत असे अनेक कार्य आप्पांनी केले आहेत. जो फक्त वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो, जो फक्त वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो, जो 10 वर्षांचा विचार करतो तो झाडं लावतो, जो 10 वर्षांचा विचार करतो तो झाडं लावतो, जो आयुष्यभराचा विचार करतो तो माणसं जोडतो, जो आयुष्यभराचा विचार करतो तो माणसं जोडतो आणि जो समाजाचा विचार करतो तो नक्कीच त्याचं नाव उज्ज्वल करतो, जो समाजाचा विचार करतो तो नक्कीच त्याचं नाव उज्ज्वल करतो. समाजाचा विचार करणारे व्यक्तिमत्व म्हणून आप्पा. आप्पांचा वाढदिवस संपूर्ण कल्याणमध्येच नाही तर महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्तच हा कार्यक्रम इथे राबवण्यात आला आहे. आपण असे आणि किती चांगले आहोत हे सांगण्याची गोष्ट नसते हो. लोकांना ते सांगतानाही समजत नसते, पण ते दाखवायची पद्धत आपली असायला हवी. माणसाने तेवढं प्रामाणिक असायला हवं. जसे मोगऱ्याला सांगावं लागतं की तो मोगरा आहे, त्याचा सुगंध, त्याची ओळख सांगून जाते, तसेच चांगल्या व्यक्तीला तो काही सिद्ध करायची गरज नसते. त्याचे व्यक्तिमत्व, त्याचं चारित्र्य हे आपल्याला सांगून जातं की तो व्यक्ती किती चांगला आहे.
शेवटी जाता जाता एकच सांगेल की विश्वास हा किती छोटा शब्द आहे. वाचायला सेकंद लागतात, विचार करायला मिनिट लागतो, समजायला दिवस लागतो आणि ते सिद्ध करायला संपूर्ण आयुष्य लागतं. आणि हाच विश्वास आप्पासाहेबांनी आपल्याला दिला आहे आणि तो कमवण्यासाठी त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य झिजवलंय. तरी पुन्हा एकदा तुम्हाला माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.